नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 18वा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धार्मिक मराठी आडनावं. मागच्या दोन भागामध्ये आपण धर्माधिकारी मराठी आडनावं आणि धर्मावलंबी व्यावसायिक मराठी आडनावं जाणून घेतली. या भागामध्ये आपण धार्मिक मराठी आडनावं म्हणजे जी आडनावं धर्माशी संबंधित आहेत, धर्मकृत्यांशी संबंधित आहेत, वेगवेगळ्या प्रकारे कुठल्या तरी प्रथा परंपरा, मठ, आखाडा आपण म्हणतो की वेगवेगळ्या शैली आहेत ज्या हिंदू धर्माच्या, त्याच्याशी संबंधित आहेत, ती आडनावं आपण पाहणार आहोत. परंतु ही जी आडनावं आहेत ही आडनावं आपल्या सर्वांच्या परिचयाची आहेत, त्याच्या आपल्या सर्वांना बहुतेक आडनावांचा अर्थ पण माहीत आहे. त्यामुळे प्रत्येक आडनावाचा इथे मी आता अर्थ सांगत बसणार नाही, कारण 58 आडनावं आहेत. 58 आडनावांचा अर्थ सांगत बसायचं म्हटलं आपण किंवा प्रत्येकाचा अर्थ उलगडून सांगायचं म्हटलं तर पुष्कळ वेळ जाईल, विनाकारणच व्हिडिओ मोठा होईल आणि अर्थ माहीत नाहीत असं पण नाही. सोपी आडनाव आहे, ज्या आडनावांचे अर्थ माहीत नसतात त्याच्या आपण मोठमोठे व्हिडिओ बनवतच असतो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु ही सोपी आडनावं आहेत म्हणून मी ती आडनावं वाचत जातो एका मागोमाग एक. जर आपल्यापैकी कोणाला एखादं आडनाव समजलं नाही, नवीन असेल किंवा अर्थ कळाला नाही, तर आपण प्रतिक्रियेमध्ये मला तो प्रश्न विचारू शकता. मी आपल्या प्रश्नाचं उत्तर देईन आणि त्या आडनावाचा अर्थ आपल्याला समजावून सांगेन. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. तर ही जी धार्मिक मराठी आडनाव आहे ती एका मागोमाग एक आपण वाचायला सुरुवात करूयात. पहिलं जे आडनाव आहे ते आहे अग्निहोत्री, अरण्यवासी, आत्मज्ञानी, उपासक, ऋषेश्वर, कवेश्वर, गुणग्राही, जटाधारी, जनस्वी, तत्वज्ञानी, तपस्वी, तापस, तीर्थवासी, तीर्थकर, दंडधारी, दिग्बलकी, Dharmguru, नाथपंथी, निस्पृह, पंचाक्षरी, पंडित, पाठक, पिंडज्ञानी, पुराणिक, बालब्रह्मचारी, ब्रह्मज्ञानी, भट, मनस्वी, महाबले, महायोगी, महाश्रोत्री, मुद्राधारी, मुनेश्वर, यजुर्वेदी, याज्ञिक, योगज्ञानी, योगाभ्यासी, योगी, योगेश्वर, विध्वंस, विरक्त, वैदिक, वैद्य, शोधक, साधक, साधू, सिद्ध, संन्यासी, दिगंबर, महाराज, बाबा, बुवा, समर्थ, वैरागी, उपासक, गोसावी, गोरक्षी, महानुभाव आणि महात्मा ही धर्माशी संबंधित असणारी काही आडनावं आहेत किंवा या शब्दांवरून निर्माण झालेली आडनावं आहेत. यातल्या बहुतांश आडनावांचा, जवळजवळ 60% आडनावांचा आपण मागे कुठल्या नाही कुठल्या भागामध्ये अर्थ सांगितलेला आहे, त्यामुळे आता इथे परत नाही सांगत आहे. परंतु काही आडनाव असे असतील की जी नवी असतील आपल्यासाठी किंवा आपण ऐकली नसतील, तर व्हिडिओ पॉज करा. जेव्हा ही आडनावांची यादी मी सांगितली, एखादं आडनाव जर आपल्याला कळालं नसेल, माहीत नसेल, नवीन असेल तर आपण मला प्रतिक्रियेमध्ये तसं सांगू शकता, कळवू शकता. मी त्याचा तुम्हाला अर्थ नक्की सांगेल. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धार्मिक फारसी मराठी आडनाव. म्हणजे फारसी भाषेमधून, फारसी भाषेमध्ये जो मुस्लिम धर्म आहे त्या मुस्लिम धर्माशी संबंधित जी आडनावं होती फारसी भाषेमध्ये, ती पुढे जाऊन काही मराठी धर्माशी पण संबंधित झाली, मराठी भाषेशी पण संबंधित झाली. अशी काही धार्मिक फारसी मराठी आडनावं आहेत ती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. ही जी आडनावांची आपण यादी आता पटकन पाहिली ती आपल्याला कशी वाटली, आवडली असेल तर आवर्जून कळवा. प्रतिक्रियेमध्ये आपली काही शंका असतील तर आपण अवश्य विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज असते. हे व्हिडिओ बनवण्यासाठी जर आपल्याला मदत करता येणं शक्य असेल, चॅनलला सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर चॅनलची मेंबरशिप घ्यावी आपल्याला विनंती. त्याचबरोबर आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून आपल्याला जवळपास या 156 भागांच्या मालिकेमध्येच किमान ते 7 ते 8 हजार आडनावांचा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये विभागणी करून अर्थ समजून घ्यायला मदत होईल. या अशा प्रकारचे माहितीपूर्ण, ज्ञानपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी, ऐकण्यासाठी, त्याचबरोबर त्यातून आपलं ज्ञान वाढवण्यासाठी आपल्याला जर काही सूचना असतील तर त्या सूचना आपण मला अवश्य कळवा. त्या आपल्या सूचनेप्रमाणे पण एखादा नवीन व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न नक्की करूयात. इतिहास, धर्म, पुरातत्व यासारख्या विषयांची माहिती घेण्यासाठी, त्यांचं चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.